Hey, good morning. Good morning, my dear friends and students. I'm Sadhana and all of you enjoying mathematics and science with me. नेहमीप्रमाणे एन्जॉय करताय मॅथ्स आणि सायन्स. तर सगळ्यात महत्त्वाचं, तुम्हाला मागच्या लेसनमध्ये मी डोबेरायनर्स ट्रायड हा जो टॉपिक आहे तो छानपैकी क्लिअर केला आहे. पण आताच्या या व्हिडिओमध्ये मी डायरेक्ट पुढचा टॉपिक घेण्याऐवजी त्याच्यावरती कुठले कुठले प्रश्न विचारले जाणार आहे ते प्रश्न सगळे लगेच डिटेलमध्ये क्लिअर करते, म्हणजे तुमचा तो टॉपिक पण क्लिअर, त्याच्यावरती येणारे प्रश्न पण क्लिअर होणार आहे. तर सगळ्यात पहिला जो टॉपिक आहे तो डोबेरायनर्स लॉज. प्रश्न काय येणार आहे तुम्हाला? State Dobereiner's law of triad giving one example. डोबेरायनरच्या त्रिकांचा नियम उदाहरणासह स्पष्ट करा. 2 ते 3 मार्क्ससाठी 100% तुम्ही PYQ बघा, प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर बघा, 100% हा प्रश्न बऱ्याच प्रश्नपत्रिकांमध्ये आलेला आहे. एकूण 5 टॉपिक आहे, त्या 5 टॉपिक मधला हा एक इम्पॉर्टंट टॉपिक आहे. सो सगळ्यात पहिले आपण हा जे आन्सर आहे ते आन्सर बोर्डाच्या पेपरमध्ये उत्तर तर लिहिता आलं पाहिजे. आपल्याला नॉलेज आहे की हा डोबेरायनर काय सांगितलं तर काय सांगितलं तर अरे हा जर्मन सायंटिस्ट होते, हा टीचरांनी सांगितलं तर जर्मन सायंटिस्ट होते, ओके ओके जर्मन सायंटिस्ट होते. त्यांनी काय सांगितलं? त्यांनी सांगितलं इलेमेंटची सगळ्यात महत्वाची प्रॉपर्टी काय आहे? ॲटॉमिक मास आहे. काय आहे? ॲटॉमिक मास आहे. मग त्यांनी काय केलं, हे जे इलेमेंट आहे ते इलेमेंट क्लासिफाय करण्याचा प्रयत्न केला. कसा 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 प्रयत्न केला त्यांनी? हो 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 त्यांना त्यांचा 3 हा फेवरेट नंबर होता. मग त्यांनी काय केलं, 3 इलेमेंटचा एक ग्रुप केला, त्याला नाव काय दिलं? ट्रायोड. पण असाच साधा सुद्धा ग्रुप नाही केला त्यांनी, साधा सुद्धा ग्रुप नाही केला. त्यांनी काय केलं, ते जे 3 इलेमेंट्स आहेत त्यांच्या इन्क्रीजिंग ॲटॉमिक मासेसच्या ऑर्डरनुसार, म्हणजे पहिला जो एलिमेंट समजा लिथियम आहे त्याचा ॲटॉमिक मास त्यांनी 6.9 घेतला, दुसरा एलिमेंट सोडियम, त्याचं ॲटॉमिक मास हे लिथियमपेक्षा म्हणजे 6.9 पेक्षा जास्त होतं, किती 23 घेतलं. तिसरा एलिमेंट घेतला पोटॅशियम, त्याचं मास हे अगोदरपेक्षा म्हणजे सोडियमचं 23 आहे ना, याचं 39.1 घेतलं. अशा एलिमेंटची काय केलं त्यांनी 3 3 3 3 असे ग्रुप तयार केले, त्यांची टीम तयार केली आणि त्याच्यावरती खूप अभ्यास केला, रिसर्च केला. तर त्याला असं सापडलं, काय सापडलं त्याला? आपले जे डोबेरायनर भाऊसाहेब होते त्यांना काय सापडलं? त्यांनी सापडलं की पहिला एलिमेंट आणि जो तिसरा एलिमेंट आहे, म्हणजे पहिला एलिमेंट तुमचा लिथियम आहे. पहिला जो एलिमेंट आहे तुमचा, जरा दुसऱ्या पेनाने दाखवते मी तुम्हाला. ओके, पहिला जो एलिमेंट आहे, पहिला एलिमेंट काय आहे तुमचा? लिथियम आहे. दुसरा एलिमेंट आहे सोडियम, तिसरा एलिमेंट आहे तुमचा पोटॅशियम. त्याने काय सांगितलं जगाला, काय सांगितलं त्याने? त्याने सांगितलं तुम्ही काय करा, ह्या दोन्ही एलिमेंटची, पहिला आणि तिसऱ्या एलिमेंटची काय करा, हा पहिला आहे, हा दुसरा आहे आणि हा तिसरा आहे. त्याने काय सांगितलं भाऊ, जगाला काय सांगितलं, पहिल्या आणि तिसऱ्या एलिमेंटची तुम्ही ऍडिशन करून पहा बरोबर, बरोबर दुसऱ्या एलिमेंटच्या जो एलिमेंट आहे त्याच्या ॲटॉमिक मास बरोबर येते की नाही बघा बरं. आणि असंच निघालं. यांनी काय केलं, लिथियम आणि पोटॅशियमची ऍडिशन केली, त्याचा मीन काढला आणि तो बरोबर किती आला, तो सोडियमच्या ॲटॉमिक मास बरोबर आला, अप्रॉक्सिमेटली मास बरोबर आलेला आहे. मग आता त्याने काय घेतलं, लिथियम, लिथियमचा ॲटॉमिक मास किती आहे 6.9 घेतलं. त्यानंतर पोटॅशियम, पोटॅशियमचं मास किती आहे 39.1 आणि डिवायडेड बाय 2 केलं. आता जर आपण याचं जर तुम्हाला ऍडिशन बऱ्याच मुलांना येत नाही बघा, 39.1 आणि 6.9 ची ऍडिशन अशी करायची, पॉईंट खाली पॉईंट लिहायचा, हा, आणि इथे काहीच नाही, 0 देऊन घ्यायचा. 9 + 1 10, कॅरी ओव्हर 1, इथे पॉईंट द्या, 9 + 1 किती आले 10, 16, 3 plus 2, 3 plus 1, 4, 46.0. किती आलं हे? 46.0 आलं आणि त्याला डिवायडेड बाय 2. मीन म्हणजे काय करायचं तुम्हाला सांगितलं ना, मीन म्हणजे काय करायचं? आपल्याला मीन काढायचं. आपल्याला घटक चाचणी परीक्षेमध्ये एकूण किती मार्क पडले? 6 विषय आहेत, 20 20 20 20 मार्काचा पेपर आहे. पहिल्या याच्यात मराठीला 18 पडले, गणिताला 19 पडले, इंग्रजीला 20 पडले, हिंदीला 13, 15, 17 असे पडले. आपण काय करायचं, तिघांची बेरीज करायची, डिवायडेड बाय 6, हा झाला मीन. त्या पद्धतीने त्यांनी काय केलं, दोन इलेमेंटचा मीन म्हणजे डिवायडेड बाय 2 केलं, 46 पॉईंट, मग 2 1 जा 2, 2 2 जा 4, 2 3 जा 6, किती आला तो 23 आला. आणि 23 निघाला ना कशाचं? सोडियमचा ॲटॉमिक मास, अप्रॉक्सिमेटली सोडियमचा ॲटॉमिक मास. हा लॉ त्यांनी हे सांगितलं जगाला, कोणी? आपल्या डोबेरायनर यांनी ट्रायड सांगितलं. सो आता हे आपल्याला शब्दात लिहायचं आहे, हे आपल्याला पेपरच्या दृष्टीने लिहायचं आहे. कसं लिहिणार? पहिल्या पॉईंटमध्ये कसं लिहिणार आहे? सगळ्यात महत्वाचं, तुम्हाला एक्सप्लेन कोणी करेल पण उत्तर कसं लिहिता आलं पाहिजे हे सगळ्यात महत्वाचं आहे. So Dobereiner made a group of 3 elements each having similar chemical properties, called them triad. लिहू शकतात मनाने? चला डोळे बंद करा, फटाफट लिहा आणि फटाफट माझ्यासोबत रिवाईज करा, लक्षात ठेवण्याचा प्रयत्न करा. काय केलंय भाऊनी? तीन गोष्टींचा, तीन तीन इलेमेंटचा ग्रुप केला आणि त्याला ट्रायड नाव दिलेलं आहे. कशानुसार? त्याच्या केमिकल प्रॉपर्टी सेम आहे अशा तीन इलेमेंटचा ग्रुप केलेला आहे. पहिल्या पॉईंटमध्ये Dobereiner made group of 3 element each having same chemical properties, called them as a triad. किती सिम्पल आहे. झालं, लक्षात राहिलं? लक्षात राहिलं असेल तर कमेंट सेक्शनमध्ये येस लिहा सगळ्यांनी. पुढे पुढे काय केलं बरं? तेवढंच नाही केलं, केमिकल प्रॉपर्टी सेम घेतलं भाऊनी, हे पहिली पॉईंट केला. दुसरं काय केलं? ॲटॉमिक मासच्या इन्क्रीजिंग ऑर्डरनुसार त्यांना मांडलेलं आहे. He arrange them elements in a triad in an increasing order of atomic mass. Atomic mass जसं वाढत गेलं त्या पद्धतीने त्याने काय केलं, त्यांना अरेंज केलं. पहिल्या पॉईंटमध्ये काय केलं त्यांनी? केमिकल प्रॉपर्टी ज्या सेम आहे त्यांना एका ग्रुपमध्ये टाकलं, त्याला ट्रायोड नाव दिलं. दुसऱ्या पॉईंटमध्ये काय केलं? ॲटॉमिक मासच्या इन्क्रीजिंग ऑर्डरनुसार काय केलं, त्याला प्लेस केलं. लक्षात येतं? पहिल्या पॉईंटमध्ये काय लिहायचं? पहिल्या पॉईंटमध्ये केमिकल प्रॉपर्टीज हा शब्द लक्षात ठेवायचा आणि त्याच्यानुसार पूर्ण वाक्य तयार करून टाकायचं. दुसऱ्या याच्यामध्ये ॲटॉमिक मासची इन्क्रीजिंग ऑर्डर, ॲटॉमिक मास हा शब्द लक्षात ठेवायचा, त्याच्यावरून पूर्ण वाक्य लिहून टाकायचं आहे. आणि तिसऱ्या याच्यामध्ये त्याने जगाला प्रिन्सिपल सांगितलं आहे, भाई ये है ऐसा ऐसा है, इन दोनों के एटॉमिक मास की एडिशन की और उसका मीन निकाला तो ये इतना आता है. जगाला त्याने पाठवलं, सांगितलेलं आहे, सगळ्या जगाला शो केलेलं आहे. मग काय सांगितलं तिसऱ्या याच्यामध्ये लिहा, he showed that the atomic mass of middle element, atomic mass, आता हे लक्षात ठेवायचं बाई, हे लक्षात ठेवायचं, the atomic mass of the middle element was approximately, एकदम एक्झॅक्टली सेम येतं का नाही? अप्रॉक्सिमेटली मागं पुढं होतं. तुम्हाला एक्झाम्पल मी ऑलरेडी सांगितलं थोडंसं, 87.9 म्हणजे 88.1 असं अप्रॉक्सिमेटली येतंय, एक्झॅक्ट नाही. आता इथे आलं एक्झॅक्ट, पण बाकीच्यांचं थोडं अप्रॉक्सिमेटली व्हॅल्यू येते. He showed that the atomic mass of a middle element was approximately equal to the mean of atomic masses of the other two elements. Oh my God. आता हे कसं लक्षात ठेवायचं, कसं लक्षात ठेवायचं, लक्षात ठेवायचं. मराठीमध्ये आपल्याला अर्थ क्लिअर आहे.
मग काय लक्षात ठेवायचं? त्याने जगाला दाखवलं. काय दाखवलं? He showed that the atomic mass of the other two element is, बघा, the atomic mass of the middle element, middle एलिमेंटचं, the atomic mass of the middle element was approximately, exactly का नाही, approximately equal to the atomic mean of the atomic masses of other two elements. दुसऱ्या जे एलिमेंट्स आहेत, दोन एलिमेंट, शेवटचा आणि पहिला एलिमेंट, त्याने काय सांगितलं? That is, atomic mass of the middle element is approximately equal to the mean of atomic masses of other two elements. म्हणजे हे दोन एलिमेंट्स आहे ना, याचा आणि याचा ॲटॉमिक मास काय असणार आहे, काय असणार आहे, याचा मीन काढल्यानंतर ह्याच्या बरोबर येणार आहे, असं त्याने जगाला सांगितलं आहे, ते लिहिलं. चौथ्या याच्यामध्ये तुम्ही एक्सप्लेन करा. For example, lithium, he take the two elements आणि इथे तुम्ही लिहिताना व्यवस्थित छानपैकी लिहा, हे वाक्य लिहा, that is, the atomic mass of the sodium, the atomic mass of the sodium is equal to the sum of the mean of the atomic mass of the lithium and potassium, असं वाक्यामध्ये लिहा. म्हणजे तुम्हाला 2 out of 2 आणि 3 out of 3 marks मिळणार आहे ह्या प्रश्नाचे. आता तुम्हाला जर 3 मार्क्ससाठी क्वेश्चन आला तर पुढे तुम्ही काय करणार आहे? हे 3 पॉईंट तर कंपल्सरी लिहायचे. पहिल्या पॉईंटमध्ये केमिकल प्रॉपर्टीनुसार त्याला अरेंज केलं, दुसऱ्या प्रॉपर्टीमध्ये ॲटॉमिक मासच्या इन्क्रीजिंग ऑर्डरनुसार, तिसऱ्या याच्यामध्ये जगाला काय सांगितलं भाऊने की मधलं जो इलेमेंट आहे ना, त्याचा ॲटॉमिक मास काय होतं, इतर दोन इलेमेंटच्या ॲटॉमिक मासच्या मीन बरोबर येतं. चौथ्या याच्यामध्ये आपण लिथियम, सोडियम, पोटॅशियम हे एक्झाम्पल लिहिलं. आता तुम्हाला याच्यावरती अजून एक क्वेश्चन प्रश्नपत्रिकांमध्ये विचारलं की explain brief the Dobereiner's law of triad, ब्रीफमध्ये explain करा. मग आता मी तुम्हाला अजून एखादे पुढचे पुढचे पण पॉईंट सांगून देते. याच्यानंतर तुम्ही काय करणार आहात, डिटेलमध्ये अजून एक्झाम्पल लिहिणार आहोत. सोडियम, तुमचं क्लोरीन, ब्रोमिन, आयोडीनचं एक्झाम्पल लिहा. अजून एक एक्झाम्पल दिलेलं आहे, हे एक्झाम्पल एक्सप्लेन करा. तुम्हाला कुठलाही प्रश्न येऊ द्या कशावरती, डोबेरायनर्स लॉ ऑफ ट्रायड, तुम्हाला 100% त्याचं उत्तर हे लिहिता येणार म्हणजे येणार. आता याचा स्क्रीनशॉट काढा, लिहून घ्या. आता याच्यावरती अजून एक प्रश्न जर तुम्हाला आला तर याच्या पुढे काय लिहायचं हे समजावून सांगते. हे पहिले लिहून घ्या, आता हे मी डबल लिहिणार नाही. सो स्टुडंट, नेक्स्ट क्वेश्चन, याच्यावरती नेक्स्ट जो क्वेश्चन आहे तो 100% असा विचारला गेलेला आहे, give a suitable illustration of Dobereiner's law of triad. 3 मार्कासाठी हा प्रश्न विचारला की डोबेरायनर ट्रायड आहे ते डिटेलमध्ये एक्सप्लेन करा. मग 3 मार्क्ससाठी आपल्याला कमीत कमी 6 पॉईंट अपेक्षित आहे, बरोबर आहे, 6 पॉईंट, 4 पॉईंट. मग पहिल्या पॉईंटमध्ये, पहिला पॉईंट ऑलरेडी मी अगोदरच्या क्वेश्चनमध्ये लिहून दिलेला आहे, that is Dobereiner arrange the different elements according to same chemical properties and give them name as a triad. ठीक आहे, पहिला केमिकल प्रॉपर्टीज हा शब्द तयार लक्षात ठेवायचा आणि त्याच्यानुसार वाक्य जे आहे ते लिहून काढायचं आहे. दुसऱ्या याच्यामध्ये काय, त्याला ॲटॉमिक मासच्या इन्क्रीजिंग ऑर्डरनुसार त्याने प्लेस केलेला आहे. He arrange the elements according to the increasing order of the atomic masses. Atomic mass हा शब्द लक्षात ठेवायचा, त्याच्यानुसार पूर्ण पॉईंट जो आहे तो शब्द तो लिहून काढायचा आहे. पुढे नेक्स्ट टॉपिक आहे. नेक्स्ट टॉपिकमध्ये he shows त्यांनी जगाला काय दाखवलं? That is, he shows that the atomic mass of the middle element is equal to the mean of approximately the mean of other two elements. म्हणजे जे दोन एलिमेंट्स आहेत ते इन्क्रीजिंग ऑर्डरने आपण लावल्यानंतर पहिल्या आणि तिसऱ्या एलिमेंटचं जे ॲटॉमिक मास आहे ते दुसऱ्या एलिमेंटच्या जो ॲटॉमिक मास आहे त्याच्या अप्रॉक्सिमेटली येत असतं. हे त्याने तिसऱ्या केलेलं आहे. चौथ्या पॉईंटमध्ये काय सांगितलं तुम्हाला? लिथियम सांगितलं, ब्रोमिन, लिथियम सांगितलं. सो त्याच्यानंतर मी काय सांगितलं तुम्हाला? लिथियम सांगितलं, सोडियम सांगितलं आणि पोटॅशियम हे डिटेलमध्ये एक्सप्लेन केलं आणि त्यांचं ॲटॉमिक मास कसं 23 येतं हे सगळ्यांना डिटेलमध्ये केलं. त्याच्यानंतर तुम्हाला जर अजून मार्क्स मिळवायचे असेल तर हे दोनही एक्झाम्पल तुम्ही लक्षात ठेवायचं आहे. Chlorine, bromine and iodine forms a triad. त्याने काय केलं? अजून तीन इलेमेंटचा एक ग्रुप केला, त्याला नाव दिलं ट्रायोड. क्लोरीन, ब्रोमिन आणि iodine, they shows the similar chemical properties. हे पण सिमिलर केमिकल प्रॉपर्टीज शो करतात. त्याच्यानंतर त्याने काय केलं? त्याच्यानंतर काय केलं? त्याला increasing order of atomic mass टाकलं. मग क्लोरीनचा 35.5 आहे, त्याच्यापेक्षा जास्त मास ब्रोमिनचा आहे 79.5 आणि आयोडीनचं 126.9 आहे. मग पुढे लिहिताना तुम्ही काय लिहिणार आहे? That is, the atomic mass of the bromine is equal to the mean of the atomic mass of the chlorine and iodine. Approximately हे मीन येत असतात. मग तुम्ही काय करता एक्सप्लेन करताना? 35.5, 35 point, एक मिनिट हा, बघा, एक्सप्लेन करताना काय करायचं लक्षात ठेवा हे सगळं व्यवस्थित एक्सप्लेन करताना. एक्सप्लेन करताना तुम्हाला अशा पद्धतीने एक्सप्लेन करायचं आहे. 35.5 plus 126.9 divided by 2. मग याचं मीन काढा आणि ते अप्रॉक्सिमेट 79, 80 येईल, काय येईल ते अप्रॉक्सिमेटली तुम्हाला तिथे पेपरमध्ये लिहायचं आहे. त्याच पद्धतीने तुम्हाला तिसरं इलेमेंट पण घ्यायचं. त्याने काय केलं? फक्त एकाच इलेमेंटची टीम तयार केली का? सो लिथियम, सोडियम आणि पोटॅशियम नाही, त्यांनी दुसरे पण इलेमेंट घेतले. कुठले तुमचे? क्लोरीन, ब्रोमिन आणि आयोडीन हे इलेमेंट पण घेतलेले आहे. त्यानंतर तिसरी टीम पण घेतली आहे, that is calcium, sodium आणि ब्रोमिन यांची पण टीम घेतली. याच्यामध्ये पहिल्या आणि तिसऱ्या इलेमेंटचं जे मीन आहे ते कशाबरोबर येते? सेकंड इलेमेंटच्या याच्याबरोबर अप्रॉक्सिमेटली येत आहे. असं पूर्ण डिटेलमध्ये या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला इथे लिहायचं आहे. समजलं की डोबेरायनर्स ट्रायड कसं लिहायचं, त्याच्यावरती 3 मार्काच्या प्रश्नाचं उत्तर कसं लिहायचं आणि 2 मार्कच्या क्वेश्चनचं आन्सर कसं लिहायचं आहे. ठीक आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, मार्च 2019 वरती मध्ये डोबेरायनर ट्रायड वरती एक इम्पॉर्टंट क्वेश्चन विचारला गेला आहे. 2 मार्कसाठी, 2 मार्कसाठी म्हणा किंवा 1 मार्कसाठी म्हणा, पण हा विचारला गेलेला आहे. सो इम्पॉर्टंट आहे, ट्रायोडच इम्पॉर्टंट. डोबेरायनने काय सांगितलं? 3 इलेमेंटचा ग्रुप केला, हा 3 इलेमेंटचा ग्रुप केला आणि त्यांना केमिकल प्रॉपर्टी सेम आहे अशा पद्धतीने अरेंज केला. नंतर काय केलं? ॲटॉमिक मासच्या इन्क्रीजिंग ऑर्डरनुसार याची 6.9, याची 23, याची 39 अशा पद्धतीने अरेंज केलं. आणि त्यांनी काय सांगितलं की हे जे दोन इलेमेंट्स आहे ना, अरे हे काय झालं, काय झालं, काय सांगितलं? That is हे जे दोन इलेमेंट आहे ना, हे जे दोन इलेमेंट आहे यांच्या ॲटॉमिक मासची जर ॲडिशन आपण केली, तर त्याचा मीन काढला, ऍडिशन केला आणि आता बऱ्याच विद्यार्थ्यांना ही ऍडिशन येत नाही. 39.1, पॉईंट खाली पॉईंट लिहायचं, लक्षात घ्या. हा पॉईंट, हा पॉईंट, पॉईंट खाली पॉईंट लिहिला, याच्यानंतर काय 9 इथं लिहिला, हा 6 इथं लिहिला, इथं काहीच नाही, 0. अशी ऍडिशन करायची, लक्षात घ्या. ऍडिशन चुकली की संपलं. 9 + 1 10, हा पॉईंट असाच असा लिहा. 9 + 1 10 + 6 16, 3 + 1 4, 46.0 आली. 46.0 त्याला आपण डिवायडेड बाय 2 केलं, 2 1 जा 2, 2 2 जा 4, 2 3 जा 6, 23.0 आलं. आणि 23.0 जे आहे ते कशाचं आलंय? तुमच्या सोडियमचं अप्रॉक्सिमेट ॲटॉमिक, एक्झॅक्टली आलंय बघा, सोडियमचं ॲटॉमिक मास एवढं झालेलं आहे. हे डोबेरायने सांगितलं आहे. हेच तुम्हाला काय करायचं आता शब्दामध्ये लिहायचंय. The atomic mass of the sodium is the atomic mass of the sodium is the average of the atomic mass of lithium and potassium, हे लिहायचं. दुसऱ्या पॉईंटमध्ये काय करायचं तुम्ही अशा पद्धतीने हा टेबल लिहायचा, हे एक्सप्लेनेशन करायचं, तुम्हाला आन्सर मिळणार आणि मार्क्स पण या प्रश्नाचे मिळणार आहे. सो अशा पद्धतीने हा खूप इम्पॉर्टंट प्रश्न होता डोबेरायनर्स ट्रायडवरती. ओके, सो स्टुडंट, जसं डोबेरायनर ट्रायड काय आहे, त्याचं ब्रीफ एक्सप्लेनेशन काय आहे, हे सगळं डिटेलमध्ये बघितलं. त्या पद्धतीने प्रत्येक जी गोष्ट आहे त्या प्रत्येक गोष्टीला लिमिटेशन असतं. हे सायंटिस्ट वेगवेगळे शोध लावत असतात, परंतु त्यांना काहीतरी एक्सेप्शनल जसं सापडत असतं. जसं मेटल आणि नॉन मेटलमध्ये किंवा मेटलॉइडमध्ये जो ब्रोमिन आहे तो लिक्विड स्टेटमध्ये सापडतो किंवा मर्क्युरी आहे तो लिक्विड स्टेटमध्ये, प्रत्येक गोष्टीला एक्सेप्शन असतं. तसं हे जे डोबेरायनर आहे त्यांनी जगाला सांगितलं की जो पहिला इलेमेंट आहे, पहिला, दुसरा, तिसरे इलेमेंट त्यांनी त्यांच्या केमिकल प्रॉपर्टीज सेम घेतल्या. त्यांच्या केमिकल प्रॉपर्टीज काय घेतल्या? सेम घेतल्या. काय घेतलं त्यांनी? समजा पहिला लिथियम घेतला, सोडियम घेतला आणि पोटॅशियम घेतलं, हे तीन इलेमेंट त्यांनी घेतलं. त्यांनी काय सांगितलं, हा जो पहिला इलेमेंट आणि तिसरा इलेमेंट आहे त्याच्या ॲटॉमिक मासची जर आपण मीन ऍडिशन केली आणि त्याला डिवायडेड बाय जर 2 केलं तर ते काय येतं, तुमचा जो मधला एलिमेंट आहे त्याच्या ॲटॉमिक मासच्या बरोबर येत असतं, असं डोबेरायनरने सांगितलं. पण हे त्यांना जगाला त्यांनी सांगितलं, पण त्याला लिमिटेशन आले का? तर पहिलं लिमिटेशन तुम्ही लिहायचं आहे पेपरमध्ये, ड्युरिंग डोबेरायनर्स पिरियड, डोबेरायनरचा जो पिरियड होता, all elements were not known. 118 element शोधून काढले, 92 निसर्गात सापडले, 26 माणसाने तयार केले, पण सगळ्यात महत्वाचं त्यांच्या काळामध्ये एवढे एलिमेंटच नव्हते. 1817चा काळ होता तो. So during Dobereiner's period all the elements were not known. त्यांनी केलं असतं पण त्यांच्या काळामध्ये ते एलिमेंट्स सापडलेच नाही, ते अभ्यास कसा करतील? So all the elements not, बाकीचं त्यांच्या मृत्यूनंतर किंवा त्यांच्यानंतर ते एलिमेंट्स फाउंड झालेले आहे, मग ते कसे काय त्यांना डिवाइड करणार आहे? So during Dobereiner period all elements were not known and atomic masses was not known accurately. आणि सगळ्यांच्या ॲटॉमिक मास पण माहिती नव्हतं आणि सगळे इलेमेंट पण शोधले गेलेले नव्हते कोणाच्या, डोबेरायनरच्या काळामध्ये. त्याच्यामुळे सगळ्या एलिमेंटला क्लासिफाय करू शकले नाही. हे त्यांचं पहिलं लिमिट आहे. सो पहिल्या लिमिटमध्ये काय लिहिणार तुम्ही? During Dobereiner's period all the elements were not found or not well known and their atomic mass was not known accurately. Accurately ते पण माहिती नव्हतं. दुसऱ्या याच्यामध्ये तुम्ही लिहिणार आहात Dobereiner discovered few triad.
तीनच ना, हे सोडियम, लिथियम आणि क्लोरीन, ब्रोमिन, आयोडीन हे काढलं आणि अजून एक तिसरं कोणतं रे, अजून तिसरं कॅल्शियम, स्ट्रोटियम आणि बेरियम, हे तिघच त्यांनी ग्रुप केले. बाकीचे इलेमेंटचं काय, बाकीचे दिले वाऱ्यावर सोडून नाही. मग त्यांना काय केलं, एवढं तिघांचंच जमलेलं आहे. So Dobereiner discovered few triads among all the elements. एलिमेंट्समध्ये काय केलं त्यांनी, फक्त ती काहीच फ्यूज ट्रायड त्यांनी शोधून काढले. हे त्यांचं लिमिट आहे, बाकीच्यांना ते करू शकलं नाही. बाकीच्याचं ते एक्झॅक्टली मॅच नाही झालं की लिथियम आणि पोटॅशियम म्हणजे पहिल्या आणि तिसऱ्या एलिमेंटचं जे ॲटॉमिक मास आहे त्यांची बेरीज, त्याचा मीन जो आहे तो मधल्या इलेमेंट बरोबर आला नाही बाकीच्या इलेमेंटचा, म्हणून त्यांना बाकीच्यांना त्यांनी काही केलेलं नाही, फक्त त्यांनी फ्यूज ट्रायड शोधून काढले. तिसऱ्या पॉईंटमध्ये लिहिणार आहात, he could not classify all well known elements according to triad. जे महत्वाचे फेमस इलेमेंट आहे त्यांना त्यांनी काय केलं, क्लासिफाय केलं नाही. त्याची अटी आणि शर्ती काय होत्या, ते ट्रायोड आहे. याच्यानुसार त्याने जो क्रायटेरिया ठरवला होता पहिल्या आणि तिसऱ्या इलेमेंटचा ॲटॉमिक मासचा जो मीन आहे तो मधल्या एलिमेंट बरोबर आला पाहिजे, हा क्रायटेरिया बाकीच्या याच्यामध्ये फिट बसला नाही. त्याच्यामुळे he could not classify all well known element according to the triads. ट्रायोडनुसार त्याने बाकीच्या वेल नोन एलिमेंटला क्लासिफाय केलं नाही. पहिल्या याच्यामध्ये तुम्ही त्याच्या पिरियडमध्ये मासच माहिती नव्हतं, इलेमेंटच माहिती नव्हते. दुसरं त्याने फ्यू ट्रायोड शोधून काढले. तिसऱ्यामध्ये तुम्ही लिहा की काय वेल नोन एलिमेंटला त्याने ट्रायोडच्या फॉर्ममध्ये लिहिलं नाही. सो अशा पद्धतीने डोबेरायनर्स ट्रायोड याच्यावरती कुठलाही प्रश्न आला तर आता तुम्ही 100% त्या प्रश्नाचं उत्तर लिहू शकता की नाही मला नक्की कमेंट सेक्शनमध्ये लिहा. सगळे प्रश्न क्लिअर केलेले आहे, ब्रीफ आन्सर शक्यतो मी क्लिअर केलेला आहे आणि बाकीचे प्रश्न आपण नंतर बघणार आहोत. सो अशा पद्धतीने आपला डोबेरायनर्स ट्रायड हा टॉपिक इथे संपलेला आहे. तो तुम्हाला समजला का नक्की लिहा आणि प्रश्नांची उत्तर सुद्धा तुमच्या नोटबुकमध्ये कॉपी करा. आणि सगळ्यात महत्त्वाचं, छान छान वाटलं ना तर एक लाईक नक्की करून जा. चला बघूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन रूल इलेमेंटच्या बाबतीत. आता मी थांबते. Bye everyone.